मतमोजणी प्रक्रियेसाठी जालना जिल्हा प्रशासन सज्ज झालंय. जालना जिल्ह्यातील 5 विधानसभा मतदारसंघामध्ये उद्या मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे. जालन्याच्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या इमारतीमध्ये जालना विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी होणार आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रवी शिकारे यांनी.
उद्या होणाऱ्या विधानसभेच्या मतमोजणीसाठी जिल्हा प्रशासन आपल्याला सज्ज झालेला पाहायला मिळत आहे. उद्या सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. जालना जिल्ह्यातील 5 विधानसभा मतदारसंघामध्ये उद्या मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे. जालन्याच्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या इमारतीमध्ये जालना विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी होणार आहे. या मतमोजणीसाठी 350 अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असून सकाळी 8 वाजता टपाली मतदानाच्या मतमोजणीला सुरुवात केली जाणार आहे. जालना विधानसभा अंतर्गत EVM मशीनवरील मतमोजणी ही 14 टेबल्सवर तर पोस्टल बॅलेटवरील मतमोजणी 10 टेबल्सवर केली जाणार आहे. उद्या पार पडणाऱ्या मतमोजणी प्रक्रियेसाठी जिल्हा प्रशासनासह पोलीस प्रशासनाने जय्यत तयारी केली आहे. मतमोजणी केंद्राबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. रवी शिकारे, Jalna Nayak digital, Jalna.